नमस्कार मंडळी, हे आहे आमचं clinic, Doctor Mamata Patil Skin and Hair Clinic, Wakad, Chhatrapati Chowk, Pune येथे. अशा प्रकारे आम्ही आजच्या दिवशीचं डेकोरेशन केलं होतं. आमच्या पेशंट आमच्यासाठी हा आजचा एक स्पेशल दिवस होता, पण आमच्यासोबतच आमच्या पेशंटसाठी सुद्धा हा एक आज स्पेशल दिवस होता, कारण त्यामध्ये आम्ही त्यांच्यासाठी ऑफर ठेवली होती आणि ती ऑफर होती 20% ऑफ प्रत्येक प्रोसिजरवरती. म्हणून आमच्याकडे आज खूप सारे पेशंट होते प्रोसिजरसाठी. आणि आम्ही तसंच आमच्या ओल्ड पेशंटसाठी एक छोटंसं गिफ्ट पण ठेवलं होतं. ते गिफ्ट काय आहे हे मी तुम्हाला पुढे थोडक्यात दाखवते. आणि तेवढ्यात माझं एक पार्सल आलं होतं, ते मी कलेक्ट केलं आणि ते तुम्हाला ओपन करून दाखवते. तर मी ऑर्डर केलं होतं डर्माकोचं व्हिटॅमिन सी सिरम 10% वालं, कारण आता हे सिरम आमच्या क्लिनिकमध्ये पण मिळतं, पण त्यामध्ये मला यूज करायचं होतं 10% आणि आमच्या क्लिनिकमध्ये जे आहे ते मिळतं 20%. तर म्हणून मी म्हटलं की हे आपण ऑर्डर करूयात आणि डर्माकोचे प्रोडक्ट प्रत्येक म्हणजे यूज करायला चांगले असतात, म्हणून मी first time vitamin C serum use करायचं ठरवलं आणि हे मला ऑफरमध्ये मिळालं होतं. तर आजच्या दिवशी हे मला रिसीव झालं. आमचं मेडिकल मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. हे आहे आमचं मेडिकल. हे आहेत आमच्याकडे अवेलेबल असलेले फेस वॉश. आमच्या इथे moisturiser, face wash, hair serum, हे मॉइश्चरायझर आहे जे आमच्या मेडिकलमध्ये अवेलेबल असतात. हे आहेत फेस सीरम, ब्राईटनिंग क्रीम वगैरे आहेत त्या. हे आहेत हेअर सीरम वगैरे, हेअर सीरम्स आहेत हे आणि टॅबलेट. हे आहेत हेअर शॅम्पू. या आहेत सनस्क्रीन. त्या ज्या दाखवते मी त्या सनस्क्रीन आहेत. त्यापेक्षा अजूनही या रॅकमध्ये सुद्धा अजून खूप साऱ्या सनस्क्रीन आहेत. आणि ह्या आहेत हेअर टॅबलेट. अशा प्रकारे छोटंसं मेडिकलचा सेटअप आहे. तर त्यामध्ये आमच्या मॅडम जे काही प्रिस्क्राईब करतात ते मेडिसिन इथे अवेलेबल होतात. आणि पेशंटसाठी जे गिफ्ट आम्ही छोटंसं ठेवलं होतं त्यामध्ये ठेवलं होतं हे क्रीम होतं, मॉइश्चरायझिंग क्रीम आणि एक फेस वॉश, एक ब्राईटनिंग क्रीम होती आणि मॉइश्चरायझर असं एक छोटंसं. आणि हे एक होतं त्यामध्ये हेअर सीरम, हे हेअर सीरमसुद्धा ठेवलं होतं. अशा प्रकारे आजच्या दिवशी आम्ही पेशंटना, जे आमचे ओल्ड पेशंट आहेत त्यांच्यासाठी हे छोटंसं गिफ्ट असं किट तयार केलं होतं.
हे एक सीरम आहे फेससाठी, जे यूज करू शकता. म्हटलं वुमन्स डे स्पेशल असं काय ठेवायचं, म्हणून आम्ही एक किट तयार केलं होतं. त्यामध्ये हे सगळे प्रोडक्ट आम्ही त्यांना देणार होतो. आम्ही ऑर्डर केला होता हा केक आजच्या दिवशी आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल होता आणि या दोन ट्रॉफी आमच्या मॅमना देण्यात आल्या होत्या, त्याचंही आम्ही थोडक्यात सेलिब्रेशन करणार होतो. हे आहेत आमचे डॉक्टर, डॉक्टर ममता पाटील. आम्ही सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले आणि मॅमने आम्हालासुद्धा एक छोटंसं गिफ्ट दिलं होतं. त्यामध्ये होतं लिप बाम वगैरे, असं छोटंसं एक किट होतं. ते आम्हालाही आम्ही वगैरे फोटो काढून घेतले आणि आम्ही ठरवलं की आपणही कुठेतरी बाहेर जाऊयात, प्लॅन करूयात कुठेतरी जायचा. म्हणून आम्ही गेलो वाकडी ते फॅब चौपाटी. आमच्या क्लिनिकपासून जवळच बाहेर एक छोटंसं ठिकाण आहे, म्हणून आम्ही ठरवलं की तिथे जाऊन काहीतरी स्नॅक्स वगैरे करूयात. आणि मी आणि माझे कलिग्ज वगैरे आम्ही गेलो फॅब चौपाटीला. मी आणि माझे फ्रेंड्स वगैरे आम्ही तिकडे गेलो. आम्ही तिथे गेल्यानंतर म्हटलं आजचा दिवस आपल्यासाठी स्पेशल आहे, तर आपणही थोडंसं एन्जॉय करूयात, म्हणून आजच्या दिवशी आम्ही बाहेर जाण्याचं ठरवलं. तर तुमचा वुमन्स डे कसा होता हे तुम्हीही नक्कीच सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आम्ही इथे पोहोचलो होतो. इथे आल्यानंतर आम्ही ऑर्डर दिली आणि थोडा वेळ हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. इथे खूपच सगळ्या प्रकारचे स्नॅक्स वगैरे भेटतात. खूप आजच्या दिवशी तशी खूप गर्दी होती इथे. आम्ही आमची ऑर्डर देऊन बसलेलो होतो. आणि मी ऑर्डर केली होती पावभाजी आणि माझ्या मैत्रिणींनी ऑर्डर केलेली बिर्याणी त्यांनी वगैरे. आम्ही सगळ्यांनी आजच्या दिवशी एन्जॉय केला, थोडेसे फोटोज वगैरे काढले. नंतर आम्हाला वाटलं थोडंसं आईस्क्रीम वगैरे खाऊयात, म्हणून तेही आम्ही केलं आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस घालवला. म्हटलं आपल्यासाठी आपण वर्षभर तर हे करतच असतो, पण एखादा दिवस आहे स्पेशल तर तेही आपण थोडंसं सेलिब्रेट करून घेऊयात, म्हणून अशा प्रकारे आजचा मी दिवस सेलिब्रेट केला. खूप छान वाटलं असं थोडंसं एन्जॉय केल्यानंतर. काम तर प्रत्येक दिवशीच असतं, त्या कामातून थोडासा वेळ स्वतःसाठीही कधी काढायचा असतो म्हणून. तर व्हिडिओ नक्कीच आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.